माझ्या आजोबांनी खास असा हा सांगितलेला रामबाण उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचं 20-30 वर्ष जुनं दुखणं देखील बरं होईल. आणि त्यासोबतच बघा, जसं गुडघेदुखी, हातापायाच्या नसा आकडणे, टाचा दुखणे, पाय दुखणे, त्यासोबतच हातापायाला मुंग्या येणे, अशा प्रकारचे जे त्रास असतात ना, त्यावरती हा उपाय तुम्ही करू शकता. एकदा करून बघा, कमालीचा तुम्हाला फरक जाणवेल. यामध्ये आपण घरातीलच काही वस्तू वापरणार आहोत, त्यामुळे काही वेगळा असा खर्च करायचा नाही आणि 2 मिनिटात त्याला बनवून आपण तयार करू शकतो, त्यामुळे वेळही द्यायची गरज नाही. फक्त पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ फॉलो करा, जेणेकरून 100% रिझल्ट मिळेल. आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे 2-3 चमचे मेथीदाणे घ्यायचे. मी ढोबळमानाने ते प्रमाण घेत आहे, तुम्ही अगदी याला कमी जास्त देखील करू शकता. इथे जे आपल्याला मेथीदाणे घ्यायचे आहेत ना, ते एका भांड्यामध्ये कढईमध्ये टाकून आपल्याला इथे याला गरम करून घ्यायचं आहे. बघू शकता, मेथीदाणे आपल्याला असे चांगलेच भाजून घ्यायचे आहेत, लालसर होईपर्यंत याला चांगलं भाजून घ्यायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा, मेथीदाणे असे लालसर झाले, पिवळे मेथीदाणे असतात तर लालसर झाले, गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे लसूण. तर बघा, लसणाच्या 4-5 कळ्या आपल्याला इथे लागणार आहेत. तुम्ही याला न सोलता देखील वापरू शकता, पण मी सोलून वापरणार आहे, जेणेकरून काय होतं, पाचोळा जो आहे ना थोडासा मध्ये मध्ये येत नाही. आणि लसूण इथे आपल्याला नक्की वापरायचा आहे. आणि तुम्ही एकदा जर हा उपाय केला ना तर अगदी तुम्ही दुसऱ्याला आपोआप मनानेच हा व्हिडिओ शेअर कराल, कारण की एवढा याचा रिझल्ट इन्स्टंट येतो. कारण की असे दुखणे जे असतात ना ते सहन न होणारे असतात, रात्ररात्रभर झोप येत नाही. आपण जास्त दुखायला की पेन किलर खातो, थोडंफार बरं वाटतं, पण परत त्रास जो आहे तो जशाला तसा. आणि जास्त पेन किलर खाल्ले की शरीर देखील त्याचा दुष्परिणाम शरीरावरती होतो, शरीर खराब होतं. तर त्यामुळे घरगुती उपाय कधीही चांगला. तर बघा, इथे आपल्याला लसूण तर घ्यायचाच आहे, त्यासोबतच कांदा जो आहे ना तो देखील अगदी छोट्या साईजचा अर्धा कांदा मी घेतलेला आहे. कांदा नसेल घ्यायचा तुम्ही याला स्किप करू शकता, पण लसूण नक्की वापरा. यानंतर बघा, अद्रकचा छोटासा तुकडा इथे आपल्याला लागणार आहे, तो देखील मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर बघा, आपल्याला इथे जे मेथीदाणे भाजून घेतले होते ना ते घ्यायचे आहेत. आणि जसं आपण आता हे लसूण, अद्रक आणि कांदा, आता बघा इथे काय करायचं, लसूण जो आहे तो खलबत्त्यामध्ये टाकून थोडासा बारीक असा ठेचून घ्यायचा, ओबडधोबडच, जास्त पेस्ट नाही केली तरी चालेल. मिक्सरमध्ये हे अजिबात बनवू नका, मिक्सरमध्ये खूप जास्त बारीक होतो आणि एवढं बारीक आपल्याला नको आहे, त्यामुळे याला खलबत्त्यातच थोडंसं ओबडधोबड असं ठेचून घ्यायचं. आणि बघा, वयोमानानुसार खूप जास्त वय आहे तेव्हा दुखणं एक साहजिक आहे, पण जर कमी वयातच थोडंफार चाललं कीच दुखायला लागतं तर होऊ शकतं की शरीरामध्ये देखील काहीतरी तुमच्या कमतरता आहे, जसं की एखादा काही घटक कमी झाला की त्यामुळे हे त्रास सुरू होतात. त्यामुळे पौष्टिक आहार घ्यायला सुरुवात करायची. गोळ्या औषधं कमी खा, फळं जास्त खा, पौष्टिक आहार घ्या, फळभाज्या खा, जेणेकरून तुम्हाला बराच आराम पडतो. आणि त्यासोबतच आपला हा उपाय करा, अगदी तुम्ही दुखणं विसरून जाल. तर यानंतर बघा, कांदा, लसूण आणि अद्रक मी ठेचून घेतली.
कांदा, लसूण आणि अद्रक तुम्ही ऐकलंच असेल, याची तासीर खूप जास्त गरम असते, त्यामुळे आपण इथे याचा वापर करणार आहोत. आणि त्यानंतर बघा मेथीदाणे जे आहेत ना तर ते देखील आपल्याला खलबत्त्यामध्ये टाकून थोडेसे आपल्याला बारीक करायचे आहेत. अगदी याचं बारीक पावडर करायची गरज नाही, एका मेथीदाण्याचे 2 तुकडे जरी झाले तरी हे आपल्याला पुरेसं आहे. आता हे सर्व तयार आहे, तर याला कसं वापरायचं चला बघूयात. यासाठी बघा एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, 2-3 ग्लास पाणी घ्या, गॅसवरती त्याला गरम करण्यासाठी ठेवा. पाण्याला चांगली उकळी आली की त्यावरती आपल्याला एक पातेलं असं ठेवायचं आहे. असं खालचं पातेलं निवडा ज्यावरती दुसरं पातेलं असं वरचे वर बसेल, पाण्यात बुडणार नाही. त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एरंडीचं तेल. इथे खोबरेल तेल वापरायचं नाही, एक तर एरंडीचं तेल, तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल, तर हे 2-3च तेल वापरा जे की गरम असतात, त्याची तासीर गरम असते. आणि काय होतं, वाफेने हे तेल थोडं गरम होतं. गरम झालं की त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला टाकायचे आहे अद्रकची पेस्ट जी आपण तयार केली होती. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे लसूणची पेस्ट. तर इथे बघा डायरेक्ट हे जे तेल आहे ना तर ते गॅसवरती गरम करायचं नाही. ही खूप जुनी आणि पारंपरिक पद्धत आहे, अगदी दुखण्यावर मात करण्याची, दुखणं बरं करण्याची आणि त्यासाठी तेल बनवण्याची. तर इथे बघा आता थोड्या थोड्या वेळानंतर मी चांगलं एक एक वस्तू टाकून थोडं गरम होऊ दिलं आणि त्यानंतर यामध्ये शेवटी कांदा टाकून आता टाकलेले आहेत मेथीदाणे. तर आता याला सर्व ना 5 ते 10 मिनिट याला वाफेवरतीच गरम करायचं. थोडंसं तुम्ही हात लावून बघू शकता, तेल थोडंसं तुम्हाला कोमट गरम जाणवेल आणि त्यावेळेस आपल्याला ही प्रोसेस इथे स्टॉप करायची आहे. पण इथे थोडासा वेळ लागू शकतो, कारण की गॅसवरती याला आपण डायरेक्ट गरम करत नाहीत आणि जास्त आपल्याला याला जाळायचं किंवा तेवढं गरमही करायचं नाही. तर बघू शकता, आणि जे पाणी होतं ना खालचं पातेल्यातलं गरम, ते फेकून द्यायचं नाही, त्याचाही वापर करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे तयार झालेलं तेल आहे ना तर ते आपल्याला या पूर्ण पेस्टसहित, यामधील वस्तूसहित एका बॉटलमध्ये, एका बरणीमध्ये काढायचं आहे. आणि तो जो यामधील अद्रक लसूणचा पेस्ट आहे किंवा जे कांद्याची पेस्ट आहे ती गाळून बाजूला काढायची नाही, ती तशीच या बरणीमध्ये बघा मी टाकलेली आहे. आणि हे तेल तुम्हाला काही रोज बनवायची गरज नाही, एकदा बनवून ठेवलं तर अगदी भरपूर दिवस वापरू शकता. आणि त्यासोबत आता कसं वापरायचं, काय कुठे सर्व बघणार आहोत आणि अजून प्रोसेस बाकी आहे. तर आता हे जे तेल आहे ना याची सर्वात खासियत अशी की यामधील तेल आपण फक्त तेल वापरणार आहोत आणि हे तेल चांगलं मुरल्या जातं भरपूर दिवस आणि त्यासोबतच अधूनमधून उन्हामध्ये याला ठेवायचं या तेलाला, आणि त्यामुळे काय होतं हे तेल अजूनच छान तयार होतं आणि याचा रिझल्ट अजून चांगला येतो. तर अधूनमधून उन्हामध्ये ठेवायचं आणि त्याचसोबत प्रत्येक वेळेस वापरण्या अगोदर उन्हामध्ये ठेवून वापरा, म्हणजे कसं कोमट होतं आणि कोमट तेलाने अजूनच चांगला आराम पडतो. जिथे तुम्हाला त्रास आहे, जिथे गुडघेदुखी, टाचदुखी, कंबरदुखी, खांदेदुखी, त्यासाठी तुम्ही या तेलाचा एकदा वापर करून बघा. अगदी झणझणीत हे तेल झालेलं आहे आणि अगदी इन्स्टंट याचा रिझल्ट होतो. त्यासोबतच तुम्ही याला जेव्हा बनवाल तेव्हाच लक्षात येईल की खरंच याचा फायदा होणार आहे, कारण की बाजारामध्ये जे तेल मिळतात त्यामध्ये मिक्स काहीतरी केमिकल असतं किंवा भेसळ असते, पण हे घरगुती तेल एकदा वापरून बघा, तुम्हाला खूप छान याचा रिझल्ट येईल. आणि जर तुमचे पाय दुखत असतील किंवा तळपायाची आग होत असेल, टाच दुखत असेल ना, त्यासाठी बघा काय करायचं, तळपाय अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर आपल्याला हे तेल घ्यायचं आहे. तेलाने चांगली मालिश करायची, खाली पायाची, वरतून बोटांमध्ये किंवा सर्व ठिकाणी व्यवस्थित तेल लावायचं. गुडघेदुखी किंवा इतरसाठी देखील हे तेल आपल्याला लावायचं आहे. संध्याकाळी झोपण्या अगोदर हे तेल मसाज याची करून व्यवस्थित असं लावून घ्या आणि जास्त दाबून चोळायचं नाही, हलक्या हलक्यानेच हातानेच दाबायचं. आणि आता आपण यामधून थोडं थोडं तेल करून जसं दररोज वापरू किंवा तेल जेव्हा संपेल, खाली पूर्ण पेस्ट कांद्या लसूणची आणि अद्रकची पेस्ट राहिलं तर त्या पेस्टमध्ये ना थोडंसं तेल अजून कोमट करायचं आणि नंतर हे तेल यामध्ये टाकायचं. म्हणजे 2-3 वेळा या पेस्टचा तेल संपल्यानंतरही असा आपल्याला वापर करता येतो. त्यासोबत चांगली पायाची मालिश करायची आणि ते कोमट पाणी जे पातेल्यात होतं किंवा दुसरं कोमट पाणी करा आणि त्यामध्ये पाय बुडवून 5 ते 10 मिनिट बसा. तुम्हाला खूप छान आराम वाटेल, खूप रिलॅक्स वाटेल, तळपायाची आग कमी होते, पाय दुखायचे थांबतात, टाचदुखी कमी होते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि त्यासोबतच खूप रिलॅक्स बॉडी होते. एकदा ट्राय करून बघा, सर्व दुखणं विसरून जाल. खास माझ्या आजोबांनी मला हा उपाय सांगितला जो की मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही पण एकदा करून बघा आणि काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, सबस्क्राईब करा.